विकास आघाडीचा, अहो, आदरणीय आदित्य साहेब ठाकरे यांचा, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे एसटी भाडे दरवाढ रद्द. एसटी आमच्या हक्काची, एसटी आमच्या हक्काची.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
आता बरोबर काम झालं, आता काम बरोबर केलं.
भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे. आपल्याला स्टंट.
थोडा मागे घे, थोडा मागे घे.
सर्वसामान्य गोरगरिबांसाठी हक्काचं दैनंदिन वाहतुकीचं साधन समजलं जाणारे एसटीची भरमसाठ दरवाढ या महाविस्कळीत महायुती सरकारने केलेली आहे. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावायचं काम आणि पाप या सरकारने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरिता महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्षांनी आम्ही सगळ्यांनी इथे आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण, लाडकी भाऊ या पद्धतीने निवडणुकी पुरता लोकांचा वापर करायचा, लोकांना दोन पैसेचं लॉलीपॉप दाखवायचं आणि दुसरीकडे गॅस सिलेंडरचं भाववाढ करायची, डिझेल पेट्रोलचं भाववाढ करायची, ज्या दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांची भाववाढ करायची, GST वाढवायचं, टॅक्सेस वाढवायचे आणि सर्वसामान्यांच्या दैनंदिन जीवनाचं त्यांचं महिनाभराच्या बजेटला कात्री लावायची असं या सरकारचं धोरण आहे. आम्ही सर्वजण या सरकारच्या धोरणाचा तीव्र निषेध करतोय आणि सरकारला विनंती करतोय की त्यांनी वेळीच भानावर यावं आणि सर्वसामान्यांना त्यांच्या आयुष्यावर फरक पडणाऱ्या या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या दरवाढी ताबडतोब मागे घ्याव्यात, ही सरकारला कळकळीची विनंती आहे.
साठी आम्ही आज महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आज चक्काजाम आंदोलन घेतलेलं आहे. कारण आज गोरगरीब भरडतो आहे आणि सरकार मजा मारतो आहे. या लाडकी बहीण योजना काढली आणि या तिकिटाच्या मार्फत लोकांचे पैसे वसूल करण्याचं काम हे सरकार करत आहे. तर अशा सरकारला आज आम्ही हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याकरता आज आम्ही सर्व काय पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी शिवसैनिक जातीने इथे हजर झालेलो आहेत. कारण आज कित्येक वर्षे पनवेल डेपो हा एक प्रख्यात डेपो असताना सुद्धा ह्या पनवेल डेपोची दुरवस्था पण झालेली आहे. याचं काम या सरकारने केलं नाही. एवढ्या वर्ष आम्ही सांगून सुद्धा काम केलं नाही. आता तरी हे काम व्हायला पाहिजे आणि जे पैशाची भाडेवाढ झालेली आहे ती रद्द झाली पाहिजे, एवढी आमची मागणी या सरकारकडनं आहे.
सरकार आलेलं आहे, हे लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाही, तर हे ईव्हीएमने निवडून आलेलं सरकार आहे. कारण ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर 19 ते 24 मध्ये 5 लाख मतदार वाढले, पण 24च्या लोकसभेनंतर विधानसभेमध्ये जवळपास 50 लाख मतदार, हे मतदार आले कुठून? आणि त्याच्यानंतर मतदान झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीची जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये 76 लाख हे अतिरिक्त मत आहेत. याचाच अर्थ हे सरकार ईव्हीएमचं सरकार आहे. त्याच्यामुळं आता ईव्हीएमला आलेला खर्च कुठून काढायचा, तर पुन्हा सामान्य माणसाच्या खिशाला कात्री लावून एसटीची भाडेवाढ असेल किंवा ज्या जीवनावश्यक वस्तू असतील सातत्यानं त्याला वाढवून आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्याच्यामध्ये आता यांनी निकष लावलेले आहेत. निवडणूक जिंकायची होती म्हणून सरसकट सगळ्यांना पैसे दिले. मग आताही आमची मागणी आहे, जर त्या लाडक्या बहिणींचे जरी तुम्ही पैसे कोणाचे कमी केले तरी तुम्हाला आम्ही मंत्रालयाचा गेट बंद करू आणि लागलीच या 8 दिवसात तुम्ही भाडेवाढ रद्द केली नाही एसटीची तर मंत्रालयाला घेराव घालू, हा असा अभिवचन महाविकास आघाडीच्या वतीने आपल्याला देतो.
श्री जीविताला या नात्याने मी या महागाई मोर्चाच्या आणि एसटी दरवाढीच्या विरोधात आज मुद्दामून आम्ही इथं हे महाविकास आघाडीतर्फे आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनामार्फत सरकारला आम्ही विनंती विनंती करायला आलो नाही, सरकारच्या कानाखालती आवाज काढायला आलेलो आहे आणि तो आवाज महाविकास आघाडीचा असेल. याचप्रमाणे मुद्दामून नमूद करतो आज की ज्या प्रताप सरनाईकनी या महागाई, या एसटीची दरवाढ केली, त्या एसटीची दरवाढ तो भलावण करत होते की एसटी दरवाढ कशी अपरिहार्य आहे, इतके वर्षात कशी झाली नाही वगैरे वगैरे. आणि त्याच सरनाईकांनी आज पलटी मारली, आज शब्द फिरवला आणि त्यांना ही मला केलेली दरवाढ माहितीच नाही, ही माझ्या सरकारी नोकरांनी केलेली आहे, तर त्याचा आम्ही पुनर्विचार करू. अशा रीतीने धादांत खोटं बोलणारे आणि धादांत भ्रष्टाचारी असलेले या भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. याचप्रमाणे याच भ्रष्टाचारी सरकारने कालपासून एक सगळं आणखी नवीन संविधानाची वाट लावायची ठरवलेली आहे आणि नवीन आता एक सुधारणा येत आहे आणि संविधान काय आहे. अजूनही अपात्र आमदारांचा निर्णय झालेला नाही. नंतर म्हणजे 12 आमदारांची नेमणूक झाली नाही. अशा रीतीने संविधान पायदळी तुडवणारे, महागाई वाढवणारे, भ्रष्टाचार करणारे आणि मिंधे सरकार आणि हे भाजपचं देवेंद्र फडणवीसांचं सरकार याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.